आज गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात होत आहे त्याच माध्यमातून प्रत्येक जण आपल्या गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आतुर असतो आज खरी अर्थानं गणपती बाप्पाचं आगमन खरोखरी झालंय पिंपरी चिंचवड शहरातील निकडी येथील सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या घरी गणपती बाप्पाचं चा आगमन झालंय सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी प्रत्येक वर्ष आपल्या भावासोबत पर्यावरणपूरक गणपती तयार करून त्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करत असते सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी गणेश उत्सवासाठी थेट दुबईवरून भारतात आली आहे यावर्षी देखील पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची सोना सोना मूर मूर्ती सोनाली कुलकर्णी सापड महिलांवरील विघ्न दूर बनावा अशी गणपती बाप्पाकडे सोनाली कुलकर्णीनं साकडं घातलंय सगळ्यात आधी सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या आणि मंगलमूर्ती मोर्या Uh, सगळ्यांच्या आयुष्यात गणेशोत्सवामुळे एक वेगळंच चैतन्य वेगळंच आनंद निर्माण होतो मंगलमय वातावरण निर्माण होतो आणि हा क्षण आपल्या सगळ्यांचा हा सण आपल्या सगळ्यांच्या अत्यंत लाडका आहे आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचा अतिशय लाडका असा बाप्पा आहे तर त्या बाप्पाचं आता आगमन झालेलं आहे प्राणप्रतिष्ठापना आणि पूजा झालेली आहे आरती झालेली आहे त्यामुळे खूप आनंद होतो आहे नेहमीप्रमाणेच बाप्पाची पण वाट पाहत असतो आणि बाप्पा आल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो तो वर्षभर टिकून राहो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जेवढी विघ्न आहेत ती दूर होत तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणेन बाप्पाकडे कुठलं विघ्न दूर व्हावं यासाठी मागणी प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी आव्हानं आहेत विघ्न आहेत पण एक सामाजिक विघ्न ज्यातनं आपण सगळे जातोय सध्या आणि प्रत्येकाला त्यातनं होणारा जो त्रास आहे मानसिक त्रास तो जाणवतो आहे त्याच्यावरती भरपूर चर्चा होते भरपूर आपण बोलतो पण त्यातनं काही निघत नाही दरवेळेला अशी घटना घडते आणि मग सगळेच रस्त्यावर येतात किंवा सतत सोशल मीडियावर आपण पोस्ट करतो पण परत चक्र ते फिरत राहतं तसं तस त्याच पद्धतीने त्यामुळे ते चक्र कुठेतरी तुटावं आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघावा आणि आपल्या सगळ्यांना न्याय मिळा मिळो यासाठी असे मोर्चे किंवा आंदोलनं किंवा रस्त्यावर येऊन ती मागणी घालायची गरज पडू नये अशी मी बापाच्या प्रार्थना करते महिलांना आपल्या या समाजात प्रमाणे आणि स्वातंत्र्याने जगता यावं हीच बापाचरणी यांना मी मागणी किंवा साकडं घालते